हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या भागात मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. या नवीन सिरीजमध्ये आपण काही महत्त्वाचे पॉईंट्स प्रत्येक विषयातील अशा पद्धतीने कव्हर करतो की काही मिनिटांमध्ये तुमची तासांपेक्षा भारी तयारी झाली पाहिजे. त्यामुळे जर बाकीचे पार्ट तुम्ही पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या सिरीजची प्लेलिस्ट जी आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आज आपण इतिहास या विषयातील वृत्तपत्र हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्याच्यातल्याच एका वृत्तपत्राची माहिती आपण घेणार आहोत. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. आजच्या लेक्चरमधला प्रश्न आहे, 4 डिसेंबर 1821 रोजी संवाद कौमुदी हे पत्र डॅश डॅश यांनी सुरू केले. ऑप्शन जर आपण पाहिले, Rajaram Mohan Roy, James Augustus Hicky, Bhavani Charan Banerjee आणि गंगाधर भट्टाचार्य. मी या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मला अपेक्षित आहे की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्यावं, कमेंट बॉक्समध्ये द्यावं आणि नंतर आपण चेक करूयात की तुमचं उत्तर बरोबर आहे का. तर संवाद कौमुदी म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे राजाराम मोहन रॉय आणि आपण उत्तर देताना पण तेच उत्तर देतो. बट ॲक्च्युली समाधान महाजन सरांच्या बुकचा जर रेफरन्स पाहिला तर संवाद कौमुदी हे जे पत्र आहे ते सुरू झालं 4 डिसेंबर 1821ला, पण ते जे सुरू केलं होतं ते भवानीचरण बॅनर्जी यांनी सुरू केलेलं होतं. जसा महाराष्ट्राचा अनभिषिक्त सम्राट हा जो प्रश्न आलेला होता तिथे आयोगाने कालावधी दिलेला, पण जसं इन्व्हर्टेड कॉमामध्ये आयोगाने दिलं महाराष्ट्राचा अनभिषिक्त सम्राट आणि सगळ्या स्टुडंटनी पहिलाच ऑप्शन नाना शंकर सेठ होता, सो त्यालाच बरोबर उत्तर करून दिलं आणि बऱ्याच मुलांचं चुकलं. सो बऱ्याचदा असं होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचायचं, कुठे चुकण्याचे चान्सेस आहेत का हे पाहायचं आणि पहिला ऑप्शन ओळखीचा दिसला म्हणून लगेच उत्तर द्यायचं नाही. सो जर आपण या संवाद कौमुदी हे जे पत्र होतं याच्याबद्दल जर आपण विचार केला तर कदाचित प्रश्न विचारताना तुम्हाला संवाद कौमुदी असं देतील किंवा मून ऑफ इंटेलिजन्स असं सुद्धा देतील, कारण ही दोन्ही नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. 4 डिसेंबर 1821ला भवानीचरण बॅनर्जी यांनी हे सुरू केलेलं होतं आणि या पत्राची मालकी आणि व्यवस्था सर्व भारतीय लोकांच्या हाती होती, हे पण लक्षात ठेवा. हे पत्र बंगाली भाषेत निघत असायचं आणि सार्वजनिक हित साधणे हा या पत्राचा प्रमुख हेतू होता. बऱ्याचदा एखाद्या वृत्तपत्राचा हेतू काय होता अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आपण जर संवाद कौमुदी आणि राजाराम मोहन रॉय यांचा जर आपण संबंध पाहिला तर या पत्राचं प्रत्यक्ष संपादकत्व राजाराम मोहन रॉय यांच्याकडे नव्हतं, परंतु या पत्रामागील प्रमुख शक्ती तेच होते, त्यामुळे संवाद कौमुदी हे राजाराम मोहन रॉय यांचेच पत्र म्हणून ओळखले जाते, हेही लक्षात ठेवा. ऑप्शनमध्ये जर मी आत्ता जसा प्रश्न दिला ॲज it is प्रश्न आला तर तुम्ही अर्थातच भवानीचरण बॅनर्जी हे उत्तर देऊ शकता आणि तुम्ही त्याला चॅलेंज पण करू शकता जर आयोगाने राजाराम मोहन रॉय दिलं तर. But most of the time Rajaram Mohan Roy यांचंच नाव दिलं जातं जोड्या लावायला सुद्धा, बट ही एक ॲडिशनल बीट होती, जर चुकून अशा प्रकारचा प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर देता यावं यासाठी.
जर आपण या पत्राबद्दल अधिकची माहिती पाहिली तर या पत्राच्या पहिल्याच अंकात हिंदू मुलांना मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली होती. श्रीरामपूरच्या मिशनऱ्यांच्या समाचार दर्पण पत्रामध्ये हिंदू धर्मावर टीका करण्यात येईल आणि या टीकेला उत्तर जे आहे ते संवाद कौमुदीतून देण्यात येत असे. सो एखादा प्रश्न इथे पण बोलू शकतो की कुठल्या पत्रामध्ये जी टीका केली जात होती हिंदू धर्मावरती त्याला उत्तर संवाद कौमुदी मधून दिलं जात होतं, किंवा असंही विचारलं जाईल की श्रीरामपूरच्या मिशनरांच्या समाचार दर्पणमधून हिंदू धर्मावरती टीका केली जायची आणि त्याला कोणत्या पत्रातून उत्तर दिलं जायचं, तर हे संवाद कौमुदीमधून बौद्धिक उत्तर देण्यात येत होतं. त्याचबरोबर सनातनी लोकांकडून होणाऱ्या टीकेचा सुद्धा समाचार घेण्यात येईल. मूळ तत्वांना अनुसरून हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणणे गरजेचे आहे असे कौमुदीतील लिखाणात राजाराम मोहन रॉय म्हणत असत. तर हे वाक्यसुद्धा महत्त्वाचं आहे. कधी कधी अशा प्रकारे एखादा जे आपले समाज सुधारक आहेत त्यांचं एखादं विधान किंवा त्यांचं मत दिलं जातं आणि हे कोणाचं मत आहे किंवा कोणाचं विधान आहे अशा प्रकारचे प्रश्न येतात. त्या दृष्टीने हे लक्षात ठेवा. मूळ तत्वांना अनुसरून हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणणे गरजेचे आहे असं कौमुदीतील लिखाणामध्ये राजाराम मोहन रॉय जे आहे ते म्हणत असत. आता आपण जो प्रश्न पाहिला होता या प्रश्नामध्ये आपण इतर ऑप्शनकडे जर गेलो तर जेम्स ऑगस्टस हिक्की हे नाव तुम्हाला थोडंसं ओळखीचं वाटलं असेल किंवा ज्यांचा अभ्यास चांगला आहे त्यांना माहिती हे असेल की जेम्स ऑगस्टस हिक्की हे कोण व्यक्ती आहेत किंवा हे वृत्तपत्रांच्या बाबतीत महत्त्वाचे का आहेत. तर आपण भारतातलं पहिलं वर्तमानपत्र जे ओळखतो तर ते सुरू करण्याचा मान जेम्स ऑगस्टस हिक्की यांच्याकडे जातो. 29 जानेवारी 1780ला हे बेंगॉल गॅझेट किंवा कलकत्ता जनरल ॲडवायझर या नावाने हिक्कीने साप्ताहिक सुरू केलेलं होतं. बेंगॉल गॅझेट किंवा त्यालाच दुसरं नाव काय आहे, कलकत्ता जनरल ॲडवायझर. ठीक आहे, ही दोन्ही नावं लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. यालाच हिक्कीज गॅझेट या नावाने म्हणजे हिक्कीज गॅझेट या नावाने ते प्रसिद्ध झालेलं होतं, जे भारतातलं पहिलं वर्तमानपत्र मानलं जातं. त्याच्यानंतर भवानीचरण बॅनर्जी तर आपण पाहिले, राजाराम मोहन रॉय सुद्धा पाहिले. आता एक दुसरं नाव येतं आपल्याकडे, ते म्हणजे गंगाधर भट्टाचार्य. तर हे नाव कुठल्या गॅझेटशी किंवा कुठल्या वृत्तपत्राशी संबंधित आहे? तर बेंगॉल गॅझेट देशातलं पहिलं बंगाली भाषेत निघालं ज्यावेळेला, म्हणजे देशी भाषेतलं पहिलं पत्र बंगाली भाषेत निघालं ते होतं बेंगॉल गॅझेट. 1816 साली गंगाधर भट्टाचार्य यांनी सुरू केले. लक्षात घ्या की बेंगॉल गॅझेट जे जेम्स ऑगस्टस हिक्कीचं आहे ते 1780चं आहे, पण देशी भाषेमध्ये निघालेलं जर विचारलं बेंगॉल गॅझेट जे बंगाली भाषेत निघालेलं होतं तर ते गंगाधर भट्टाचार्यजी यांचं 1816.
ठीक आहे. आणि आजचा जो प्रश्न आहे किंवा बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे याच्यासाठी रेफरन्स म्हणून जे बुक मी यूज केलेलं आहे ते आधुनिक भारताचा इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह हे समाधान महाजन सरांचं जे बुक आहे ते मी यूज केलं आहे. आता आजचा जो टॉपिक आहे तो तुम्हाला माहिती की एक्झामच्या दृष्टीने फार इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आजचा होमवर्कसुद्धा तितकाच इम्पॉर्टंट असणार आहे. आणि आजचा होमवर्क जो आहे तो आहे तुम्हाला महाराष्ट्रातली कुठलीही 10 महत्त्वाची वृत्तपत्र, जनरली महत्त्वाची आहेत पण आपली तोंडपाठ नसतात, म्हणजे काही कॉमन आहेत ती तर तोंडपाठ होऊनच जातात, बट महत्त्वाची आहेत पण आपली लक्षात नाहीत राहत किंवा आपण दुर्लक्ष करतो, अशी जी महत्त्वाची 10 वृत्तपत्र आहेत आणि त्यांचे संस्थापक किंवा संपादक यांची नावं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. लक्षात घ्या, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जेव्हा उत्तर देता त्या टॉपिकवरती किंवा त्या पॉईंटवरती जर प्रश्न आला तर तो चुकण्याचे चान्सेस फार कमी असतात. त्यामुळेच ज्यावेळेला मी एखादा होमवर्क देते तर ॲटलिस्ट त्याचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत जा, कारण ते तुमच्या इझिली लक्षात राहील. जेव्हा पण तुम्ही रिव्हिजिट कराल चॅनलला त्यावेळेला पण तुमच्या लक्षात येईल की हां मी इथे इथे कमेंट केली होती, किंवा ॲटलिस्ट कमेंट करायचे म्हणून तरी तुम्ही जाऊन पुस्तक उघडून तो टॉपिक रीड कराल. त्यामुळे कमेंट करायला विसरत जाऊ नका. आणि हा उपक्रम तुम्हाला हेल्पफुल वाटतोय की नाही हे सुद्धा मला नक्कीच सांगा. जर तुम्हाला हे लेक्चर हेल्पफुल वाटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्यासोबतच याच्या पुढचे पार्ट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.